व्यथा साहेब फार भयंकर आहे.
तुमचं काय नाव,
माझं नाव राजेंद्र माधव बोर, येडगाव बोरवाडी.
गाव? जे शेतामध्ये आपण उभा आहोत त्या शेतामध्ये कुठलं पीक आहे?
हां, फ्लावर आहे.
फ्लावर. बरं, त्याला काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम
प्रॉब्लेम त्याला जन्मताच केस निघत आहेत.
केस येतात म्हणजे?
केस म्हणजे त्याला ही अशी जी बारीक बारीक पुंगळ्या येतात, बारीक म्हणजे ही केस येत, आपले केस येतात ना, कशी टक्कल केल्यानंतर कशी बारीक केस येतात
सफेद दाढी.
बरं,
तशी ते केस येतात तिला.
हा, हे बघा,
तर त्याचा परिणाम काय होतो विक्रीवर?
त्याच्यावर कुणी विकत घेत नाही मार्केटमध्ये.
घेत नाही.
विकत घेत नाही.
नाही.
तर तुम्ही ही लागवड कधी केली होती?
ही मी तेरा नोव्हेंबर
तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला.
चोवीसला
रोप कुठून आणलं होतं?
नर्सरी, जोडीदाराच्या नर्सरीतून आणलं.
नाव सांग नर्सरीचं.
काय नसेल नाव?
नर्सरीचं नाव नका सांगायला, आता कसं जोडीदाराचं होतं.
अरे मग काय उद्या तुमच्या भावाच्या घरून आणलास तरी पण नाव सांगायला काय विकत फुकट घेतलं का?
ते असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही. हा हा,
नाही नाही, फुकट काय. श्रीराम नर्सरी, श्रीराम नर्सरी बडे म्हणून,
मग नर्सरी कोण आहे? कोण आहे त्याचे मालक? बडे. नाव काय?
जय बडे म्हणून एक
बरं, मग त्यांना तुम्ही सांगितलं का ते रोप खराब लागले म्हणून?
सांगितलं सांगितलं पण त्यांचा काय, त्यांचा रोष काय नाही, ते दोष काहीच नाही आहे त्याच्यात.
बरं,
का बा ते ते म्हटलं कंपनीने आम्हाला सांगितलं, आम्ही कंपनी दिलेली आहे.
हा, बरोबर आहे.
मग कंपनीने तुम्हाला सांगितलं,
गेले पाहिजे पण कंपनी भरपाई करायला
हां,
पण मग ते त्यांनी कंपनीशी बोललं पाहिजे ना.
पाहिजे. हा,
बोलले बोलले ते, त्यांचा फोन पण कंपनीवाला चालता सकाळी.
मग
तो म्हटलं वात.
मला एक सांगा, तुम्ही रोप कोणाकडनं घेतलं?
हां
बडेंकडनं.
हां,
बरं ना.
बडेंची काही जबाबदारी नाही का?
नाही ते आलते ना, दोनदा येऊन गेले. त्यांनी पण फोन केला, त्यांनी पण त्यांना केला, सकाळी कॉन्टॅक्ट झालं. तर ते म्हटले मी आज माझी गडबड आहे, मला उद्या येतो.
कोण उद्या येतो म्हटलं?
टोकिता कंपनीचे प्रतिनिधी, टोकिता सीड्स, त्यांना मा ही टोकिता जपानची कंपनी.
टोकेदा. टोकेदा सीड कुठे आहे कंपनी? त्यांचं इथं पुण्यात पुण्यात कुठं ऑफिस असेल ना?
आता काय एवढं चौकशी नाही केली, पण ते म्हटले आमचा उद्या स्टॉल आहे नारायणगावला, त्यांचं काहीतरी. ते म्हणजे तुमचा कोणाकडे प्रॉब्लेम नाही आला, तुमच्याकडेच करा, इथून मागचे प्लॉट चांगले होते, मग आता दहा दिवस झाले ते ढगाळ वातावरण आहे, तुम्हाला पाठवू का, हे पाठवू का. म्हणजे
आता तुमची मागणी काय आहे? किती एकरमध्ये लागवड आहे?
ही एक एकरमध्ये अठरा हजार काढी.
किती दिवस झाले म्हटले?
आता किती तारीख आहे? आठ आठ आहे, पंचावन्न दिवसाचा प्लॉट झाला.
हा हा, आठ तारीख
प्रत्यक्षात फ्लॉवर किती दिवसांनी चालू होते?
त्यांचा पिरियड आहे साठ दिवसाच्या पुढे चालू होती. ही एक बेचाळीसाव्या दिवशी त्याला बारीक कांदे निघाले. ते निघाल्यानंतर आज त्याच्या प्र हे प्रकार झाला.
किती खर्च आला?
खर्च मला पंचावन्न हजार रुपये खर्च आला.
मग आता तुम्ही म्हणताय हे त्याला गिऱ्हाईक नाही, लोक घेत नाही, मग आता तुम्ही माल विकायला चालवला,
नाही नाही, अहो तो हे कवा कवा काढून खराब आहे ना, तो त्यांना सांगितलं. आता जो कवळा कवा माल आहे का एवढा एवढा तो चालवला, जर घेतला ते हा मग कॅसवले
म्हणजे बारीक कांदे विक्री करता.
त्याला इलाजच नाही काय आता, म्हणजे कॅश नको घेणार नाही.
काय, मग ते म्हटलं आता जर काय खपतंय बघायचं, थोडं मार्केट वाढलं म्हणतात म्हणून चाललाय हा प्रयत्न. आता
तुमची मागणी काय?
मागणी काय कंपनीवाल्याने त्याची भरपाई द्यावी हीच मागणी आहे. कंपनीवाले नाही म्हणतात हे वातावरणाचा फरक आहे.
किती खर्च झाला म्हटलं?
पंचावन्न हजार रुपये,
पंचावन्न हजार. म्हणजे रोपांना एक रोप केवढ्याला?
एक नव्वद पैशाला रुपये.
नव्वद पैसे.
तुमच्याकडे कंपनीवाल्याचा नंबर आहे, लावा त्याला फोन.
आहे ना.
पहिला रोप वाल्याला लावा, जिथून रोप घेतले त्याच्याकडे कोण पडेल त्यांना लावा.
ते तुझा ना ते भरून घ्या.
हा, बरं.
राहू दे ना उभे, शेतकरी मालक येते, तुम्ही त्यांच्यावर का दबाव आणता?
<laughs>
त्यांचं नाव आहे सातबाराला.
नुकसान होते ना आमची.
मग बिचारे त्यांना पण वाईट वाटतो. आपल्याकडे दोन नंबरचे पैसे, दोन नंबरचे पैसे.
आता एवढा खर्च करून जर फुकट जात असेल, मजुरी बिजुरी गेले लाखाच्या घरात. या मालक या.
बोललं पाहिजे, मांडलं पाहिजे. स्पीकर ऑन करा.
एवढीच इच्छा आहे काय कंपनीने दिलं पाहिजे भरपाई करा. आम्हाला उन्हात काय घाम गाळायचं आहे, कष्ट करायचे, एक एक रुपयाला शेतकरी मुश्किल आहे.
हॅलो.
हॅलो,
या.
हा, बोला ना.
जे इथं आलो तो वावरात आहे,
हा.
तर ते वाणी साहेब आले, ते
बोर साहेब, काय नाव त्यांचं? बडे ना? बडे साहेब नमस्कार.
हा हा.
नमस्कार,
हा, बोला ना.
सुरेश वाणी बोलतो. साहेब, यांच्या फ्लावरचं रोप खराब लागलंय.
हा, बोला ना. काय ते?
यांचं जे फ्लावरचं रोप आहे ना, रोप यांना खराब लागलंय, तुमच्या नर्सरीमधून आणलंय, यांचं संपूर्ण प्लॉट वायाला गेला.
हा. हा हा. हो. हा.
आता नर्सरीवाले म्हणून तुमची भूमिका काय?
आमची भूमिका, आम्ही त्यांना सांगितलंय का आपण बिल वगैरे सगळी दिली त्यांना. आता रोप बावीस दिवसाचं, चोवीस दिवसाचं रोप त्यांना दिलेले आहे.
बर
आपण ज्यांचे ज्यांच्याकडून बियाणे घेतले त्यांच्या कडून बिलं घेतलेली आहेत. आता ते कंपनीवाल्यांना सांगितलं होतं, आपण फोन केला त्यांना, तर ते म्हटले येऊन प्लॉट बघून जातो.
बर.
आता मी पण प्लॉट बघून गेलोय.
मग आता शेतकऱ्यांची तक्रार खरी का खोटी?
आले, त्यांचा नाही दोष.
हा, शेतकऱ्यांची तक्रार खरी आहे, खरी आहे. प्लॉट खराब झालाय.
मग आता साहेब, आता तुम्ही आणि कंपनी मिळून या शेतकऱ्याला काय मदत करणार?
हा. आता कंपनीवाले काय म्हणतात ते बघू ना.
मग तर शेतकऱ्यांना तुम्ही काय विश्वास देणार? तुम्ही तर रोपाचे पैसे घेतले असतील
रोपाचे पैसे नाही घेतले अजून.
तर घ्यावे तर लागणार ना.
हा.
एक कांडी केवढ्याला आहे काडी?
नव्वद पैसे नाही.
आता या रोपांचे किती पैसे झाले
ते अठरा हजार रुपये होता.
साहेब? आता शेतकऱ्याची काय चूक आहे हो? त्यांनी तुमच्याकडनं रोपं घेतली, तुमच्या विश्वासावर लावली, तुम्ही म्हणणार कंपनीकडून आम्ही बी घेतलं,
हम्म. हा.
शेवटी नर्सरीकडून तुमच्याकडून विकत घेतलं, तुमची जबाबदारी आहे ना.
हा, आमची जबाबदारी आहे ना त्याच्यात. रोप चांगलं द्यायची जबाबदारी आमची आहे.
हो, पण आता मग यांना चांगलं नाही लागलं
पण आम्ही रोपं तर चांगली दिलेली ना.
नाही, रोपं चांगली आहेत.
साहेब. रोपं चांगली म्हणजे रोपाच्या गुणवत्तेत हिरवगार सगळं चकचकीत दिसतंय, पण त्यातनं
फरक आहे.
हो.
प्रोडक्शन खराब आलं ना.
आपण प्रोडक्शन आम्ही आता बियाणं जे घे- घेतो ते अथर्व कंपनीकडून घेतोय ना.
कुठल्या कंपनीचं आहे बा बियाणे?
ते टोकेटाच आहे, टोकेटा सीडचा.
बा ठीक आहे, आम्ही कंपनीवाल्यांशी बोलतो. आता तुम्ही जे बोललात हे सगळं रेकॉर्ड झालंय, तुमची बाजू पण आली पाहिजे.
हो, चालेल. हो हो.
हा, धन्यवाद.
हो, बरोबर, चालेल.
आयुष प्रसाद.
आयुक्त सर.
जिल्हा.
हॅलो.
हॅलो, नमस्कार ताई, राजू भोर बोलतोय येडगाववरून, बोरवडे.
काय झालं?
म्हटलं साहेब मॅ- मॅडम असं झालं आहे की आपण जी फ्लावर केली होती हे टोकेता कंपनीची सीडची,
हा.
शेतकरी आहे,
येडगावचा.
हा.
तर कंपनी प्रतिनिधीला फोन केला होता मी सकाळी का बघून जा बुवा, असं असं प्लॉटला प्रॉब्लेम आलेला आहे. तर ते म्हणतात वातावरण झालेलं, तुमच्या एकट्याचा अख्ख्या गावाचा प्रॉब्लेम आहे, अख्ख्या जिल्ह्याचा प्रॉब्लेम आहे. त्यांना म्हटलं बघून, तर ते म्हणतात आज येऊ उद्या येऊ. तर असं आहे का ते रिस्क घेत नाहीत.
कोणती कंपनी?
टोकेता सीड्स म्हणून आहे.
हा.
टोकेता सीड.
कुठे असतात ते?
कंपनी प्रतिनिधी नारंगावला असतात ते, पण ते आता फोन स्विच ऑफ येतो त्यांचा.
हं. हं, कोणाच्या दुकानातून घेतला?
दुकानातून नर्सरीवरून घेतलं होतं.
कशातून?
Nursery nursery हो.
nursery? कोणती नर्सरी?
हे श्रीराम इथं बडे म्हणून आहे त्यांची.
बड्यांची?
हां हां.
जुन्नरला या भेटायला, मला अर्ज भेटायला सगळं जोडून.
बरं बरं. हो चालेल चालेल.
मी आहे जुन्नरमध्ये.
हो.
हॅलो.
हॅलो नमस्कार नाना, राजू भोर बोलतो येडगाववरून.
हा.
राजू भोर.
हा.
तर अशी तक्रार अशी होती का मी क टोकेता सीडच्या कंपनीचं बियाणं लावलं आहे फ्लावर, तर तिला टोटल निघतानाच केस निघाली बाहेर अशी. तर प्रतिनिधींना फोन केला, ते म्हणतात का तुम्ही वातावरणामुळे झालेला प्रॉब्लेम आहे, तुमच्या एकट्याचाच नाही, अख्ख्या गावाचा प्रॉब्लेम आहे, अख्ख्या जिल्ह्याचा प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही थोडं लक्ष घालायला पाहिजे होतं. मला वाणी साहेब आले तिथं.
तुम्ही एक अर्ज द्या ना, आता सांगितलं ना तुम्हाला, आम्ही येतो लगेच.
हां तुम्ही बरोबर येतात का?
हा.
बरोबर आहे तुम्ही?
हो.
बरं बरं चालेल, मी अर्ज करतो.
अर्ज करा मग लगेच तयार आहे.
कुठं कुठं द्यायला जायचं, कुठं करायचं अर्ज?
तुम्ही अर्ज तयार करा, फोन करा मला.
हो हो चालेल चालेल ठीक.
हा नमस्ते नमस्ते, बोला.
मग साहेब फोन लागत नव्हता.
हा मी बाहेर होतो ना, अकोल्याच्या त्या एरियात आहे.
हां हां हां.
तिकडे रेंजचा प्रॉब्लेम येतो. हा बोला.
हां म्हटलं मी बुधवान साहेबांना केला होता फोन,
हा हा हा.
तर ते म्हटले ते येणार आहेत उद्या.
हा येऊन जातो मी ना.
हां हां.
पाहणी करून जातो.
हां हां पाणी करून जा ना.
हो हो हो.
मी
तुमचं शेत कुठं आहे?
साहेब कशामुळे झालंय असं? कशामुळे झालंय
हॅलो.
हा.
असं? कशामुळे झालंय
हे वातावरणाचं जो मध्ये पावसाळी वातावरण आहे ना.
साहेब? बाजूच्या प्लॉटला काही झालं नाही,
टे टेट्रिसला
हा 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 हा.
बाकीचे जे प्लॉट आहेत ना
नाही. हा.
टेट्रिसला प्रॉब्लेम नाही आलेला.
त्यांना प्रॉब्लेम नाही ना, आपल्याला प्रॉब्लेम आलाय.
नाही, कसं आहे, धवल एकशे सात आणि ही व्हाईट फ्लॅश या तीन व्हरायटी एका गटातल्या आहेत.
हा नाही नाही, आता हवामानाचा बदल आणि म्हणून शेतकऱ्याचं नुकसान, शेतकऱ्यांनी काय करायचं मग? तुम्ही फोनही उचलत नाही, स्पॉटवर येत नाही.
हा, नाही नाही, प्लॉटवर यायला काय आलं, मी एका प्रदर्शनाच्या तयारीत असल्यामुळं.
साहेब ऐका ना साहेब, तुम्हाला मी अकरा दिवस झाले फोन करतोय बघा, अकरा दिवसापासून तुम्हाला म्हटलं येऊन जा एकदा, बरोबर आहे ना?
आणि हा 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 हा
बेचाळीस दिवसाची झाली तेव्हा म्हटलं कांदा त्यानेच केस निघत आहेत, बरोबर म्हटलं का नाही?
हो हो हो.
माझ्याकडे आज आहे तुमच्याकडे रेकॉर्ड.
पण हा जो दोष आहे ना, मी उद्या येऊन जातो.
हां हां
हा पूर्णपणे वाता वातावरणाचा दोष आहे.
हां हां
हो.
नाही नाही, मग काय झालंय काय फ्लॉवरला ते केस येणं म्हणजे काय?
तुमचं शेत तुम्हाला ते साहेबांना फोटो टाकलेला आहे मी त्यांच्या व्हॉट्सअपवर.
दाखवलं मी त्यांना, दाखवला
आता आम्ही पाहिलं, पण ते काय त्याला काय म्हणायचं?
त्याला रायझिनेस रायझिनेस म्हणतात, वातावरणातील बदलामुळे.
मग आता शेतकऱ्यांनी काय करायचं?
शेतकऱ्यांनी समजा कसं आहे की ती जो प्रकार आहे ना तो एकाच व्हरायटीला नाही, काही भागामध्ये, काही भागात झाला, काही भागात झालेला नाही. तर हा जो चढ उतार होतो म्हणजे हिवाळ्यामध्ये सगळ्यात पहिलं समजा नाताळ आहे, नाताळमध्ये पूर्णपणे थंडी असते आणि या व्हरायट्यांना थंडी लागते. मध्ये सलग आठ दिवस पावसाळी वातावरण आलं.
साहेब, आता शेतकऱ्यांनी काय करायचं? कंपनी काय मदत करेल?
हे कंपनी कसं आहे की कंपनी समजा आता कंपनीने शंभर किलो बियाणं विकलेलं आहे.
साहेब, या शेतकऱ्यापुरतं आपण विचार,
याच्या अगोदर याच्या अगोदर समजा शंभर शेतकऱ्यांचे प्लॉट हार्वेस्टिंग होऊन गेलेले.
सर या शेतकऱ्यापुरती आपण चर्चा करू. आता तुमचं उद्यापासून तुम्ही नारायणगावच्या केव्हीके मध्ये येणार आहात, तिथे शेतकरी हा विषय घेणार आहे की बाबा यांच्याकडचं बियाणं बोगस लागतं, खराब लागतं, तिथं हे शेतकरी कांदे घेऊन जाणार आहेत, बघा आमची कशी फसवणूक झाली.
हा, बर, हो, ठीक आहे, चालेल चालेल.
मग तुम्ही कधी येणार आहे उद्या?
उद्या साधारणतः साडे अकरा बारा पर्यंत येतोय.
ठीक आहे साहेब, काळजी घ्या, यांना मदत कशी होईल ते बघा, थोडी सामाजिक बांधिलकी जपा.
हो हो, ठीक आहे.
तुमचं काय नाव आहे साहेब?
ने ने ने
नाव काय? नाव नाही, हे काय नाव काय?
नेहे नेहे बंडू.
तुम्ही कुठला हुद्दा आहे?
हॅलो,
हुद्दा कुठला आहे हुद्दा?
मी या टोकिता सीड मध्ये सेल्समन म्हणून काम पाहतो.
ठीक आहे साहेब, सहकार्य करा अशी विनंती.
हो, ठीक, ओके.
ओके, नमस्कार.
केलं सर फोन त्यांना, ते म्हटले उद्या मी अकरा साडे अकरा वाजेपर्यंत येणार आहे.
हा. हो.
त्यांना मी साहेब म्हटले बुवा असा असा प्रॉब्लेम झाला आहे, तर ते म्हणतात का वातावरणाचं आहे, कंपनीचं काय त्याच्यात नाही.
हो. ते त्यांना काय पण म्हणू द्या, त्यांना तुमच्या शेतावर तर येऊ द्या अगोदर.
हां
आणि मग तुम्ही काय करा, तुमचं जर समाधान नाही झालं तर उद्या तुम्ही अर्ज करा, त्यासोबत ती नर्सरी पावती जोडा आणि पंचायत समितीमध्ये सादर करा.
हां हां हां
आता आम्ही दोन तीन दिवस एक कृषी प्रदर्शन आहे नारायणगावला, तर त्याच्या तयारीत आहे, त्याच्या गडबडीत आहे.
हां हो हो बरोबर आहे ना. हो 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 चल.
हा, चालेल.